खरसुंडी येथील श्री सिद्धनाथ मंदिरात पतर भरणे या कुलाचाराबद्दल आपणास माहिती आहे का? चला तर मग जाणून घेऊयात. श्री सिद्धनाथ हे नाथ संप्रदायातील आदिनाथ शिवस्वरूप असून त्यांची उपासना म्हणून श्रीनाथ मंदिरात नाथपंथी डवरी सेवेकरी नित्यधुनी चालवत असतात. त्या ठिकाणाहून मंदिरातील आरतीला विस्तव पुरवला जातो. या ठिकाणी होणारा पत्र भरणे हा एक प्रमुख कुलाचार आहे. नाथ संप्रदायात भोपळ्याच्या पात्रात भिक्षा स्वीकारली जाते. तसंच हे पात्र अक्षय पात्र समजलं जातं. त्यास अनुसरून या पात्रावर नैवेद्य ठेवून डवरी डवरगीत म्हणत असतात. यावेळी डमरूचं वादन केलं जातं. डमरू हे आदिवाद्य असून त्याच्याद्वारे भक्तांवरील विघ्न दूर करण्यासाठी नाथांना प्रार्थना केली जाते. ज्या भाविकांना हे कुलदैवत आहे त्यांच्याकडून हा कुलाचार पार पाडला जातो. डवरगीतामध्ये एका डवराच्या नादी विघ्न पळती रानोमाळ असा उल्लेख आहे.
सांग. आव पूजा करा देवाची, पावे सिद्धनाथा देवाची, काळभैरी नाथाची. आठा दिसाच्या इतवारी देव बसले सदरवरी, नाथ बसले सदरवरी. आव स्वार वारुवरी न पोशा करून नाथाच्या दरबारी, करून देवाच्या दरबारी. डवर वाजला नाथाचा, काळ हारला भक्ताचा, भोळ्या भगताची पूजा मानून घ्यावे सिद्धनाथा. आव पूजा करा देवाची, पावे सिद्धनाथा देवाची. सोमवारी झाले गोसावी, जटा लोळल्या भूमीवरी, जटा सोडल्या भूमीवरी. मंगळवारी थाट वेगळा, बुधवारी देव शेषावरी, बुधवारी देव शेषावरी. आव विस्तरवारी पागळ निळा, गणपतीचा अवतार, गणपतीचा अवतार. सदानीत होईल कुटुंबात, गुण झाले कैपात, धुंद झाली या भांगीत, भांगीत रंजान येऊनी चाल करावी चौकात. निरानाथ पालखीत डवर देवाच्या मंडपात, डवर देवाच्या मंडपात. नगर दोहा दोहा वाजती पुढ निशाणाचा. चैत्रवध पौर्णिमेला यात्रा भरती खरसुंडीला. अव असा महिमा नाही कुठं, येऊन पावावा खरसुंडीत, येऊन पावावा खरसुंडीत. आनंद झाला मनामधी, देव पाहिला जगामधी, अवनाथ पाहिला जगामधी. थोर थोर तीर्थ द्वार आंघोळ करावी वातीत, 3 वर्षान स्वारी जाती सकाळीच्या घरात. अव पूजा करा देवाची, पावे सिद्धनाथा देवाची. नाथ बाबाचे चांग भले.